नमस्कार साहेब.
नमस्कार, बोला.
माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
ज्ञानेश्वर बालाजी जाधव.
ज्ञानेश्वर बालाजीराव जाधव. राहणार कुठले सर?
किनोळा.
तालुका?
वसमत.
जिल्हा?
हिंगोली.
बरोबर आहे. आज आपण ज्ञानेश्वर बालाजीराव जाधव, राहणार किनोळा आणि हे शिवार कोणत्या गावचं आहे?
सोमठाणा.
हे सोमठाणा गावचं शिवार आहे आणि ह्याच्यामध्ये क्रॉप कोणता आहे, पीक कोणतं आहे याच्यात?
ऊसाचं.
ऊसाचं पीक आहे. आता या पिकाची लागवड कधी झालेली आहे बरं?
2 महिने झाले.
2 महिने म्हणजे आज 31 जानेवारी, म्हणजे जवळपास एक 29, 30 नोव्हेंबर रोजी.
हो.
बरोबर आहे?
हो.
चालतंय. आणि हे किती एकरचा प्लॉट आहे पूर्ण?
1 एकर.
बरोबर आहे. आज आपण ज्ञानेश्वर बालाजीराव जाधव, राहणार किनोळा, सोमठाणा गावच्या शिवारामध्ये त्यांच्या 1 एकरच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहे. त्यांचा हा 1 एकरचा ऊस आहे आणि याला जवळपास 2 महिन्याचा कालावधी झालेला आहे.
2 महिने झाले.
बरं, 2 महिन्याच्या कालावधीमध्ये याला तुम्ही रासायनिक वगैरे काही दिलं आहे?
नाही, काहीच नाही, नाही. एकदा टाकलेलं आहे रासायनिक.
एकदा टाकलेलं आहे. बरं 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 आता 2 महिन्याच्या हिशोबानं या ऊसाची वाढ दिसते का तुम्हाला?
नाही, ऊसाची वाढ बरी आहे हिशोबाने. 3102 बी नाही ना.
3102 आहे. त्याला फुटवा वगैरे तेवढं काही विशेष वाटत ना, सिंगल सिंगल कांडत दिसायला.
नाही, फुटवा नाही लई.
बरोबर आहे.
हं.
2 महिन्याच्या हिशोबानं वाढ नाही आहे आणि जवळपास एक टोंगळ्यापर्यंत आहे.
हो. हो हो
का पानाची साईज वगैरे पण थोडी कुठं कुठं बरी आहे, कुठं कुठं एकदम चिवळी आहे. बरोबर आहे?
हो हो.
एक ऊसाची कंडिशन दाखवतो. आजची डेट काय सर?
31.
31 जानेवारी 2025, बरोबर आहे?
हो.
जवळपास 2 महिन्याच्या या ऊसाला आम्ही आमच्या Nexus Revolution छत्रपती संभाजीनगर या कंपनीची अमेझिंग असणारी, अमेझिंग म्हणजे चमत्कारिक, याच्यामध्ये दोन ड्रिचिंग आणि चार फवारण्या आहेत.
हो हो
बरोबर आहे?
हो, बरोबर.
आता हे पूर्ण ट्रीटमेंट एक महिन्याचं ट्रीटमेंट आहे.
हो.
20 दिवसाच्या फरकाने दोन ड्रिचिंग आणि 8-8 दिवसाच्या फरकाने चार फवारण्या.
हो. हो.
तर तुम्हाला अपेक्षित रिझल्ट काय हवा आहे?
रिझल्ट पाहिजे ना, फुटवे पाहिजे ना.
फुटवा पाहिजे, वाढ पाहिजे, बरोबर आहे. तर एक दीड महिन्याचा कालावधी तुमच्याकडून मागून घेतो आणि पुनश्च एकदा दीड महिन्यानंतर येऊ आणि या प्लॉटवर रिझल्ट आला नाही आला या बाबतीत तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगायचं.
हो. हो. पाहू.
चालतंय.
हं.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपलं पाणी संपलं.
नमस्कार साहेब. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
ज्ञानेश्वर बालाजी जाधव.
ज्ञानेश्वर बालाजीराव जाधव, राहणार कुठले?
गाव किनोळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे. गाव किनोळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आणि हे जे क्षेत्र आहे हे कोणत्या गावच्या शिवारामध्ये आहे?
सोमठाणा.
सोमठाणा गावच्या शिवारामध्ये तुमचं ऊसाचं क्षेत्र आहे, बरोबर आहे?
बरोबर.
बरं, आपण या ऊसासाठी तुम्हाला अमेझिंग असणारी Nexus Revolutionची ॲग्रोबायो किट कधी दिली ती सर तुम्हाला?
1 जानेवारी, 31 जानेवारी.
31 जानेवारी 2025 रोजी, बरोबर आहे.
हां. हां.
बरं, त्यावेळेस या ऊसाची कंडिशन कशी होती?
त्यावेळेस जवळपास टोंगळ्याच्या जवळपास होता, 2 फुटाचा.
म्हणजे टोंगळ्यापर्यंत होता, 1-1.5 फुटापर्यंत, 2 फुटापर्यंत होता म्हणा.
हा हा दीड 2 फुट.
आणि त्याला फुटवा वगैरे काही होता का बरं?
नाही नाही, काहीच नव्हतं.
सिंगल कांड होतं म्हणा, बरोबर आहे.
सिंगल सिंगल.
बरं, आजची तारीख काय सांगता येईल तुम्हाला?
आजची 1.
1 एप्रिल 2025, म्हणजे जवळपास या ऊसाला नाही म्हणता म्हणता फेब्रुवारी मार्च 2 महिने पूर्ण गेलेत, म्हणजे 2 महिने कंप्लीट पूर्ण झालेत, बरोबर आहे.
हा. 2 महिने. हा. हो, बरोबर आहे.
तर 2 महिन्यामध्ये तुम्हाला हा रिझल्ट बघून कसं वाटतंय साहेब?
2 महिन्यामध्ये 30 पटीनं तर वाढलेला आहे. 2 फुटावरला जवळपास 5 फुटावर गेलेला आहे.
बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे जवळपास नाही म्हणता म्हणता अडीच पटीनं वाढ भेटलेली आहे तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याला फुटवा वगैरे कसल्याही प्रकारचा नव्हता. आज फुटव्याची संख्या वगैरे सांगता येईल किती आहे?
नाही नाही नाही.
हे फुटवा बघा, हे बघा, बरोबर आहे.
11 सरासरी 11-12 ते. हा.
थोडं मोजून दाखवता.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
11 फुटवे. म्हणजे ज्या वेळेस एक एक सिंगल सिंगल कांड होतं तर ते आपल्या औषधामुळं जवळपास 11-11 फुटव्यापर्यंत हा ऊस वाढलेला आहे.
हो, 11-11 फुट झाली.
आणि जवळपास हाईटमध्ये म्हणलं तर तुमच्या डोक्याच्या वर निघून गेला आहे सर, बरोबर आहे.
हो, 5 5 फुटाच्या वर गेला. हो.
आणि पानाची साईज वगैरे
पानाची साईज पहाडीनं 3 फुटाचे जवळपास झाली.
बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं हा रिझल्ट बघून तुम्हाला कसं वाटतंय साहेब? म्हणजे समाधान झालंय, समाधानकारक रिझल्ट भेटलाय तुम्हाला, बरोबर आहे.
नाही, झालं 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 रिझल्ट भेटलेलाच आहे. हा, बरोबर आहे.
तर तुम्हाला आता समाधानकारक रिझल्ट भेटला आहे, तर याबाबत आमच्या Nexus Revolution Chhatrapati संभाजीनगरच्या अमेझिंग ॲग्रो किटबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय बोलसाल सर?
नाही, रिझल्ट तर जागे दिसणार पाहिल्यावर वावरामध्ये येऊन.
बरोबर आहे. तर त्यांना वापरा म्हणसाल का नाही म्हणसाल तुम्ही?
आता एकदा असा नाही वापरते जात, फिरवा शेजाऱ्याच्या याच्याकडे
बरोबर आहे.
पिवळा दिसते जरा दिसतेच ना.
आता हा वापरलेला आहे आणि न वापरलेला हा तुमच्या शेजाऱ्याचा पण आहे, बरोबर आहे.
हा हा, बरोबर.
तर अशा पद्धतीने आणि याच्यावर काळोखी म्हणा, पानाची साईज म्हणा, फुटव्याची संख्या म्हणा, सगळी समाधानकारक आहे तुम्हाला, बरोबर आहे.
काय हा, बरोबर.
चालतंय. आणि तसेच आमच्यासोबत एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब, आपलं नाव काय पूर्ण?
किशोर अण्णाराव जगताप.
किशोर अण्णाराव जगताप. सर तुम्ही कुठले?
मुक्काम सोमठाणा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे सर.
हो.
बरं, हा रिझल्ट बघून तुम्हाला कसं वाटतंय साहेब?
समाधान वाटालंय.
समाधान वाटायले.
हो.
आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त रिझल्ट भेटला का नाही यांना?
हो. हो, माझ्या शेजारी जाते.
बरोबर आहे.
हा, त्यांनाच विचारणार होतो पण तुम्ही भेटले.
बरोबर आहे सर.
हां.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
हां.
एकदा प्लॉटची कंडिशन दाखवतो.
हां. हो.
आणि वाडीला सगळा हा प्लॉट एकसारखा वाढलेला आहे, बरोबर आहे. कमी जास्त कमी जास्त नाही आहे कुठे.
नाही सारखा.
चालतंय, धन्यवाद साहेब.
हो.